आज आपण पाहू शकता इथं सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग कार्यालय, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तथा सावकारांचे सहाय्यक निबंधक, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केलेली नाही. आपण हे दृश्य पाहू शकता. सर, आपण जयंती का साजरी केली नाही?
बघितलं नाही सर.
माहीत.
अहो, बघितलं नाही मला कसं जमतंय असं सांगा बरं. तुम्ही जर महापुरुषाच्या जयंतीला जर एवढा विलंब करत असाल.
नाही नाही करून घेतलं सर,
आता 11:30, 12 वाजले. हे आता म्हणतात हे महाशय, आम्ही जयंती साजरी करू म्हणून. यांना माहितीच नाही जयंती आहे का. ह्याला विसर पडलाय. महापुरुष मान्यच नाहीत. यांनी कोणत्या जयंत्या करत नाहीत ही लोक.
करता हो सर.
आज अहमदपूर शहरातील फक्त आपण जर पाहिलं तर फक्त जयंती तहसील कार्यालय आणि उपजिल्हाधिकारी कार्यालय या दोनच ठिकाणी जयंती साजरी केली आहे.
दोनच ठिकाणी जयंती झाली आज.
बाकी इतर कुठल्याही कार्यालयात जयंती साजरी झालेली नाही. सर, आपलं नाव काय?
संजय बायस.
संजय.
बायस.
खुर्चीवर कसं काय बसता तुम्ही?
तुम्ही इथले नाव तर तुम्ही खुर्चीवर का बसला?
तुम्ही खुर्चीवर कसं काय बसता तुम्ही?
अहो सर, टाईपसाठी.
अहो, अधिकार आहे का तुम्हाला खुर्चीवर बसायचा?
अहो सर, त्याच पदाचे आहेत ते.
अहो, पद इथं आहे का पद त्यांचं?
नाही, कामासाठी आले त्यांनी.
कुणाचं काम आहे? वैयक्तिक त्यांचं काम आहे ना?
त्यांचं नाही, माझ्या कामासाठी बोलून घेतलं सर मी.
घ्या त्यांना, घ्या मध्ये.
अहो, टाईप करायला सर.
काय टाईप करायचं तुम्ही? तुमचे खाजगी काम इथून करताय का तुम्ही?
खाजगी नाही सर, ऑफिसच काम आहे, ऑफिसच काम आहे.
हा, बाहेरची माणसं येऊन जर इथे काय जर तुमचं कागदपत्र इकडे तिकडे झालं, त्याचा जबाबदार कोण आहे त्याला?
अहो मला
मी ऑफिसच माणूस आहे, असं का बोलू?
त्यांनी जर तुमचे कागद जर बांधून नेलं तर काय करता तुम्ही?
अहो नाही, त्यांनी ना माझं एक्सेलमध्ये टाईप येत नाही म्हणून त्यांना बोलून घेतलं सर मी.
नाही नाही, पण तुम्ही
बाहेरच्या माणसाला परवानगी आहे का? असं दिले का तुमच्या GR मध्ये आहे का तसं?
तसं नाही सर, मदतीसाठी बोलून घेतलं मी त्यांना, काही दुसरं काही व्यतिरिक्त काम नाही.
मग मदतीसाठी कुणाला बोलून घेता येतं का?
तुमचं नाव काय म्हणलो?
ऑफिसच माणूस आहे ते.
कुणालाही बोलून घेता? कुठल्या ऑफिस आहे ते?
अहो सर, तुमचं नाव?
त्यांचं ऑफिस कुठलं आहे त्यांचं? कुठलं ऑफिस आहे त्यांचं?
लातूर.
मग इथं कसं काय त्याने असं जमतं का कुठल्या कुठं काय करायला?
अहो, मी बोलून घेतलं सर, माझ्या कामासाठी बोलून घेतलं सर, मित्र आहेत माझे, बोलून घेतलं मी.
अहो, तुमचे मित्र आहेत, मग मी पण मित्रच आहे ना.
मग आहे
मला बसायला अधिकार आहे का तिथं?
तसं नाही, पोस्ट इक्वल आहे सर, बसायला काय अडचण नाही, इक्वल पोस्ट आहे त्यांची.
मला जमतं टायपिंग, जमतं का तिथं बसायला मला? मी बसू का मग?
बसाय, काय अडचण नाही तुम्हाला.
अहो, असं जर कोणी पण बसत तुम्हाला कशाला?
थोडं साहेब, साहेब थोडं साहेब,
मला सांगा, तुम्ही जर असं कुणालाही बसवायचं असेल तर शासन तुम्हाला पगार कशाला द्यालय?
अहो साहेब, साहेब तुमचं नाव काय म्हणलो?
तुम्हाला नेमणूक कशाला करायला शासन तुमची?
आता सर तुम्हाला एक सांगतो सर.
हा बा, तुमचं नाव काय म्हणलो?
संजय बायस.
संजय बायस.
बायस.
मला सांगा, तहसीलदार यांच्या खुर्चीवर जर ऑदर माणसांना जर जाऊन बसलं तर कसं वाटलं?
अहो सर, तसं नाही, आता याच्याबद्दल सॉरी म्हणतो मी तुम्हाला. माझ्या कामासाठी मी त्यांना बोलून घेतलोय, मला ॲक्शनमध्ये जमत
हां,
ठीक आहे.
नाही म्हणून.
तुम्ही आज राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती का साजरी केली नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही. तुम्हाला शासन GR असून सुद्धा तुम्ही शासनाचे GR तुम्ही पायदळी तुडताय का?
नाही नाही, असं कसं
हा, तुम्हाला मान्य नाही महापुरुष?
मान्य आहे ना.
तुम्ही संभाजी महाराज जयंती केली होती का?
केली फोटो माझ्याकडे नाही ना, सर त्यांच्याकडे आहे ते नाही
दाखवा फोटो. मग कसं काय तुम्ही केली म्हणताय तुम्ही का? आज का केली नाही तुम्ही जयंती?
करतो म्हणून.
कधी करतो तुम्ही? संध्याकाळी करताय. त्याला काय नियम काय आहे का नाही?
लगेच करून घेतो.
अहो, त्याचा नियम काय आहे का नाही त्याला? आजची उद्या केलं तर चालतंय का?
आहे, टाइम आहे तर काम.
आजची जयंती उद्या केलं तर चालतंय का, मला हे सांगा.
नाही चालत.
मग?
करून घेतो.
अहो, तुम्ही आम्ही मारायच्या नंतर करतो म्हणताय तुम्ही. ह्याच्या पहिले तुम्ही झोपला होता का?
तुम्हाला तुम्हाला जयंती आहे म्हणून तुम्हाला आज आणखी तुम्हाला माहिती नव्हती. ज्यावेळेस इथं आम्ही आलो तुमच्या कार्यालयात, त्यावेळेस तुम्हाला कळालं की जयंती आहे म्हणून.
किती झाला विषय?
काय झालं?
कार्यालय प्रमुख सोडून दिलं.
ते तुम्ही कोण आहे तो उपस्थित आज? लावा फोन त्या कार्यालय प्रमुखाला.
त्याला लावा फोन, पत्रकार आलेत म्हणा.
लावा फोन. आज जयंती असून सुद्धा तुम्हाला माहिती नाही, तुम्ही साजरी करत नाही. सपशेल तुम्ही महापुरुषांचा अपमान करतायत तुम्ही.
सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग कार्यालयात सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तुम्ही पाहू शकता. हे इथं अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केलेली नाही. आपण हे कार्यालयाचे दृश्य पाहू शकता.
सबंध देशामध्ये आज अहिल्यादेवीची
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती पूर्ण देशामध्ये साजरी होत आहे.
पंतप्रधानांनी
सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग या ठिकाणी जयंती साजरी झालेली नाही. आपण हे दृश्य पाहू शकता. आता साहेबांनी त्याच्या वरिष्ठांना कॉल केलेला आहे.
पत्रकार सुट्टी नाही, ती जयंती साजरी का केली नाही म्हणजे मी करून घेतो 10 मिनिटात. त्यांना बोलायचं.
हॅलो, नमस्ते. अहो, करून घेतील. त्याला वेळ टायमिंग काय असतो का नाही? त्याला नियम आहेत का नाही काही? आम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला जाग येते का? म्हणजे तुम्ही विसरलो म्हणा की महापुरुषांना. तुम्ही आतापर्यंत साजरी केली नाही जयंती, म्हणजे तुम्ही महापुरुष विसरला काय नाही? अहो, आम्ही कशाची जयंती म्हणते त्यांनी आम्ही विचारलो आज तर. अहो, अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे हे मान्य आहे, पण त्यांनी कशाची जयंती म्हणतात? आज जयंती का साजरी केला होता? कशाची म्हणते त्यांनी? कसला लक्षात नाही त्यांनी. पदावर कशाला बसले ते त्यांनी? ऑफिस कशाला सांभाळते त्यांनी त्याला माहिती नाही तर त्याला शासन GR माहिती नाही. कधी करून घेतील? आता 12, 12:30 वाजले, कधी करून घेतील त्यांनी? मग कधी करून घेतील मला सांगा तुम्ही. आम्ही आल्याच्या नंतरच ना. म्हणजे तुम्हाला महापुरुष मान्य नाहीत का? महापुरुषाचे विचार मान्य नाहीत तुम्हाला? अहो, महापुरुषाचा अवमान करला तुम्ही, तुमच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजेत. मग
सॉरी सर, करून घेतो लगेच आता 10 मिनिटात.
अहो, सकाळी 8 वाजता साजरी व्हायला पाहिजे जयंती कुठल्याही कोणत्याही महापुरुषांची. आजपर्यंत तुम्ही कुठल्याच महापुरुषाची जयंती केला नाही तुम्ही. म्हणजे ह्याच्यावर सिद्ध होते ना, तुम्ही आज तुम्ही कशाची जयंती म्हणताय? म्हणजे तुम्ही आजपर्यंत जयंती कुठल्या केला नाही.
हां सर. हो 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 हो, लगेच लगेच.